श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामी समर्थांचा अद्भुत आणि चमत्कारिक मंत्र ऐकणार आहोत, पाहणार आहोत. सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय, अगदी त्या गोष्टीशिवाय मनुष्य जीवनाचे पानही हलत नाही, आपण जगूही शकत नाही. आपल्याकडे नसेल तर प्रचंड त्रास आणि अपमान सहन करावा लागतो आणि ते म्हणजे धन, पैसा. म्हणून आम्ही हा धनवर्षा हा मंत्र सांगणार आहोत, जो तुमच्या पैशासंबंधीच्या सर्व समस्या शंभर टक्के पूर्णपणे कमी करणारच आणि तुमच्या जीवनातील दारिद्र्य कायमचे नष्ट होईल. मंडळी, हा मंत्र अतिशय मौल्यवान आणि दुर्मिळ मंत्र आहे. तर हा मंत्र तुमचे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे मिलन घडवून आणतो. मंडळी, या मंत्राचा जप आपण केल्यानंतर समर्थांची कृपादृष्टी तुमच्यावर पडेल आणि मग स्वामी समर्थ तुमच्यावर नक्कीच धनाचा वर्षाव करतील आणि मग तुम्ही आश्चर्याने थक्क व्हाल. मंडळी, प्रत्येकाच्याच आयुष्यात धनाची खूप गरज असते, परंतु अनेक लोक हवे तेवढे धन प्राप्त करण्यात अपयशी होतात. जर एखाद्या व्यक्तीने अतिशय मनोभावे विश्वास ठेवला आणि या मंत्राचे श्रवण अगदी अंतःकरणापासून शुद्ध मनाने केले तर त्याला त्याचा नक्कीच फायदा होईल.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्या व्यक्तीला इतके धन मिळेल की त्याला जन्मभर काम करण्याची गरजसुद्धा लागणार नाही.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे.
स्वामींच्या कृपेने त्यांच्या आयुष्यात सर्व मानसिक आणि आर्थिक समस्या नष्ट होतील.
मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत.
मंडळी, तुम्हाला प्रचंड श्रीमंत व्हायचे असेल तर तुम्ही स्वामी समर्थांचा या मंत्राचे जप प्रसन्न मनाने करावे लागेल.
डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत.
एकदा का स्वामी समर्थांचा हात तुमच्या डोक्यावर असला की मग आपल्याला कसलीच चिंता नाही.
मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत.
तुम्हाला तुमच्या जीवनात भरभराट झालेली दिसून येईल.
ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच.
स्वामींचा आशीर्वाद म्हणजे तुम्हाला धन प्राप्त करून देणारे यंत्रच असणार आहे. कारण श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना नेहमी सांगत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच.
आणि म्हणूनच स्वामी आपल्या खऱ्या भक्तांना कधीच निराश करत नाहीत.
बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील.
जर तुम्ही अतिशय गरिबीत दिवस काढत असाल तर मग आता चिंता करणे सोडून द्या.
तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल.
तुमच्या कष्टाला आता योग्य फळ मिळणार आहे. तुम्ही आत्तापर्यंत ज्या गोष्टीची इच्छा बाळगली त्या गोष्टी आता पूर्णत्वास जाणार आहेत.
तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे.
तुमचे आत्तापर्यंतचे यशाचे, प्रगतीचे मार्ग अडथळ्यांनी भरलेले असतील तर ते मार्ग आता खुले होतील.
तो मंत्र असा आहे.
स्वामींच्या प्रखर तेजाने आणि तेजस्वी आशीर्वादाने आपल्याला सर्व काही मिळते. फक्त आपला विश्वास हा अतूट असायला हवा. मंडळी, जर तुम्ही स्वामी समर्थांची मनापासून सेवा, मंत्र जप, प्रार्थना केली तर तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढी धनसंपत्ती तुम्हाला मिळेल. तुमचे आयुष्य अशा वळणावर नेऊन स्वामी ठेवतील, तिथे धन, संपत्ती, ऐश्वर, सुख, समाधान, आनंद यश, कीर्ती, हास्य सर्व गोष्टी भरभरून असतील. तुमचे जीवन एवढे कसे बदलले हेच तुम्हाला कळणार नाही. आणि म्हणूनच हा जादुई मंत्राचे तुम्ही संपूर्ण श्रवण करायला पाहिजे. मंत्र अर्धवट ऐकू नका आणि स्वामींचा अपमान करू नका. या मंत्राने अनेक भक्तांचे कल्याण झाले आहे. अनेकांच्या घरी इतके धन आले आहे की त्यांना ते सांभाळणे मुश्किल झाले आहे. आणि अनेकांची घराची इच्छा पूर्ण झाली, गाडीची, मोठ्या गाडीची इच्छा पूर्ण झाली, अशा अनेक इच्छा, भौतिक इच्छा पूर्ण झाल्या. मंडळी, प्रत्येकाच्याच मनामध्ये असते आपल्याकडे ही मोठी गाडी असावी, मोठे घर असावे, धनसंपदा असावी, आपल्या मुलाबाळांना सुख समाधान असावे, आपल्याला आत्मिक शांती असावी, मानसिक शांती असावी. तर हे सर्व काही हा मंत्र आपल्याला ह्या मंत्राच्या माध्यमातून आपल्याला मिळते. आपले मन प्रचंड स्थिर होते. ही मोठी गोष्ट आहे, आपले मन स्थिर होणे. आणि आपले का मन एकदा स्थिर झाले तर आपल्याला सगळे काही मिळते. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री सर्वदेव पूजिताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.